हिवाळा सुरू होताच घरोघरी मेथीचे आणि डिंकाचे लाडू बनवले जातात आणि मेथीचा लाडू म्हटला ना तर कडवटपणा हा डोळ्यासमोर येतो आणि लहान मुलं तर अजिबात खात नाही, कारण की मेथी ही कडू लागते. पण अजिबात कडू न लागणारे आणि कोणीही सहज खाऊ शकेल असे आज आपण मेथीचे लाडू बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मेथीच्या लाडूसाठी सर्वात आधी मी मेथीच घेतली. मो मेथी मी या ठिकाणी चार चमचे एवढी घेतली आहे आणि मेथीला छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला सतत त्याला हलवत भाजून घ्यायचं आहे आणि जास्तसुद्धा भाजायचं नाही बरं का. जास्त जर भाजली ना मेथी तर जास्त कडू लागते, म्हणून अगदी थोडासा कलर येईपर्यंत तिला मंद गॅसवर भाजायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकाल मेथीचा आपला रंग चेंज झाला. आता मेथीला थोडं गार करायला ठेवून देते. त्याच कढईमध्ये मी आता दोन चमचे खसखस घेतली. खसखसला सुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस तडतड उडायला लागली ना तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि खसखससुद्धा आवश्यक असते मेथीच्या लाडूंमध्ये किंवा डिंकाच्या लाडूमध्ये आवश्यक खसखस घालावी. तर या ठिकाणी खसखसचा सुद्धा छान असा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकाल. खसखसला मी साईडला काढून घेतलं. आता या ठिकाणी ना मी अडीचशे ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे. माझं हे घरचंच म्हशीचं तूप आहे, तुम्ही गाईचंसुद्धा यूज करू शकतात. त्यापैकी मी दोन चमचे भरून साजूक तूप टाकलं आहे कढईमध्ये. आता या ठिकाणी ना मी अर्धी वाटी काजू आणि बदाम घेतले, दोन्ही मिक्स घेतले आणि त्यालासुद्धा तुपावर छान असं आपल्याला एकदम गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या काजू बदामाचा कच कच्चापणा जो असतो ना तो दूर होईल आणि तुपामध्ये किंवा तेलामध्ये जर असं फ्राय केलं ना तर याची चव अजून भारी लागते. तर या ठिकाणी माझे काजू बदाम दोन्हीसुद्धा फ्राय झालेले आहेत. आता शिल्लक झाले राहिलेल्या तुपामध्ये अजून थोडंसं तूप टाकते मी आणि याच्यामध्ये आपण डिंक फुलून घेणार आहोत. डिंक तळताना गॅस मात्र कमीच ठेवायचा, कारण की कमी गॅसवर व्यवस्थित त्याला डिंकला फुलू द्यायचं, नाहीतर काय होतं वरती वरती डिंक फुलला जातो आणि आत म्हणजे तो खडा कच्चा असतो, म्हणजे डिंकाचा खडा लागतो खाताना. तर पूर्णपणे गॅस स्लो करायचा आणि गॅस स्लो गॅसवरच आपल्याला डिंक फुलून घ्यायचा आहे. तर ड्रायफ्रूट्स घेताना तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. मी फक्त काजू बदाम या ठिकाणी यूज केले, तुम्ही या ठिकाणी पंपकिन सीड वगैरे घेऊ शकतात किंवा अक्रोड, पिस्ता, मनुके, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे ते. तर या ठिकाणी मी ते काही घेतले नाही. त्या ठिकाणी माझे छान असा डिंक फुलून गेला आहे आणि मेथीसुद्धा थोडी गार झाली ती. आता मेथीला मी मिक्सरच्या भांड्यात टाकून तिला छान असं मी दळून घेते, एकदम फाईन असं. मेथी दळल्यानंतर ना तिलासुद्धा आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. काही ठिकाणी ना मेथी दुधात भिजवली जाते किंवा तुपामध्ये भिजवली जाते रात्रभर, पण आम्ही तसं करत नाही. आम्ही डायरेक्ट काय करतो, मेथीला छान असं भाजून घेतो. तेल असो तुपा तूप असो तुपामध्ये किंवा तेलामध्ये परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर जो आपण गुळ आपण मेल्ट करतो ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तूप तेल जे असतं त्याच्यामध्ये आपण टाकून द्यायचं, पूर्णपणे त्याचा कडवटपणा नाहीसा होतो. तुम्ही अशा प्रकारे मेथीचे लाडू नक्कीच बनवून बघा, अजिबात कडू होणार नाही. तर या ठिकाणी माझी मेथीसुद्धा छान अशी मी भाजून घेतली, तेलामध्ये परतून घेतली. आता तुपामध्ये सॉरी आता थोडंसं तूप टाकून याच्यामध्ये खारीकसुद्धा मी परतून घेते. आणि खारीकची मी पावडर आणलेली नाही, जी खा साखरी खारीक असते ना पिवळीवाली, तिला मी आणलं होतं आणि तिच्या बिया काढून मिक्सरला मी बारीक करून घेतली ती. रेडीमेड मी पूड वगैरे आणली नव्हती खारीकची. तर ह्या ठिकाणी खारीकसुद्धा छान असं मी तुपावरती परतून घेते. तुपावर परतल्यानं त्याची चव अजून भारी लागते. आता साईडला मी खारीक काढून घेतली आणि याच कढईमध्ये मी दोन वाटीभर मी या ठिकाणी खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर किसलासुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. किस फ्राय झाल्यानंतर आता मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतले. मी काही वेगळं लाडूसाठी पीठ तयार केलेलं नाही, जे आपण चपातीसाठी यूज करतो ना घरामध्ये तेच पीठ या ठिकाणी मी भाजून घेतले. आणि पीठ भाजताना अजिबात तेलाचा वापर केला नाही. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण डिंक फुलून घेतले होते ते काढून घेतले आणि मिक्सरला छान असं दळून घेतलं. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मी भाजून घेतले, तळून घेतले. आता मी एका ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेते. आणि आता जे आपले काजू बदाम होते ना ते सुद्धा आपल्याला दळून घ्यायचे बरं का. तुम्ही याची बारीक तुकडे करून सुद्धा फ्राय करू शकतात, पण मी पूर्ण बारीक करून टाकते. आणि काजू बदाम दळताना याच्यात खसखस होती ना तिलासुद्धा दळून घेते मिक्सरला मी. थोडेसे जाडसर तुकडे ठेवले ना ठेवले ना काजू बदामाचे तर लाडू वळताना ते व्यवस्थित वळले जात नाही, लाडू फुटतो, म्हणून मी या ठिकाणी पावडरच तयार करून घेतली. आता ही मेथी बघा किती छान अशी आपली बसून बसली म्हणजे सेट झाली आहे. आता हिला आपल्याला गुळाच्या पाकात टाकायचं आहे. आता कढईमध्ये मी आता तूप घेते. लागेल तसं तूप यूज करणार आहे मी. मला तरी वाटतं अडीचशे ग्रॅम तूप या ठिकाणी पूर्ण यूज नाही होणार. जसं जसं तूप लागेल तसं तसं आपण टाकत जायचं आहे. तर याच्यामध्ये दोन मोठे चमचे तूप टाकलं आहे मी आणि पाव किलो गूळ घेतला होता. या ठिकाणी मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे, याच्याने चव खूप भारी लागते. आणि छान असं मी गूळ मेल्ट करून घेतला आहे. या ठिकाणी आपल्याला अजिबात पाक वगैरे करत बसायची गरज नाही, फक्त गुळाला मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ छान मेल्ट झाल्यावर याच्यामध्ये जी मेथी होती ना ती टाकून दिली. मेथीला छान असं पाकासोबत मिक्स करून दिलं आणि गुळामध्ये मेथी टाकल्यावर ना तिचा कडवटपणा पूर्णपणे नाहीसा होतो, म्हणून ही स्टेप तुम्ही नक्कीच करा, अजिबात स्किप करू नका. आता छान असं मेथीला मिक्स करून घेतलं पाकामध्ये आणि या ठिकाणी मी नंतर गॅस बंद करून टाकला. आता सर्व जिन्नस मी इकडं मोठ्या भांड्यात टाकते, म्हणजे मोठं ब भांडं राहिलं ना तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं, ताटामध्ये व्यवस्थित मिक्स नाही करता आलं असतं, म्हणून मी मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकलं, खोलगट भांड्यामध्ये. तर याला छान असं मी आता जे आपलं खोबरं असतं ना थोडंसं जाडसर जाडसर होतं ते हातानेच मी चुरून घेते. आणि खोबरं भाजल्यानंतर ना त्याचा इझिली भुगा होतो, चुरा होतो, म्हणून त्याला काही मिक्सरमध्ये दळत बसायची गरज नाही. आता या ठिकाणी छान असं मिक्स करून घेतलं आणि आता आपला गुळाचा पाक टाकून द्यायचा याच्यावर.
तुम्हाला जर तुपाऐवजी तेलामध्ये जरी हे लाडू करायचे असले ना तर सेम हीच प्रोसेस करायची. तेलामध्ये सुद्धा खूप छान लाडू लागतात बरं का. आम्हीसुद्धा पर्सनली तेलामधलेच करतो, जास्त करून तुपातले एवढे करत नाही, कारण की तेलाची ना वेगळीच चव येते. तेलगुळाचा लाडू आमच्या खानदेशी भागात म्हटलं जातं, तर आम्ही तेलगुळाचाच बनवतो आणि तोसुद्धा खूप छान लागतो खायला. तर या ठिकाणी बघा मी सर्व मिश्रण एकत्र करून दिलं आहे आणि हा लाडू ना जेवढा गरम गरम बांधता येईल ना तेवढा गरम बांधायचा प्रयत्न करायचा, कारण की जसं जसं आपलं मिश्रण गार होत जातं ना तसं तसं ते घट्ट होतं आणि लाडू आपला बांधता येत नाही व्यवस्थित. आणि जर जसं जर घट्ट जरी झालं ना तरी काय करायचं, मिश्रण थोडंसं गॅसवर गरम करून घ्यायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचा. तर ह्या ठिकाणी बघा मी गरम गरमच लाडू वळायला घेते आणि छान असा आपला इझी लाडू बनला जातोय. तर मस्त असा आपला मेथीचा या ठिकाणी लाडू तयार झाला. दुसरासुद्धा तुम्हाला बनवून दाखवते मी. अगदी सहज कोणीही वाळू शकेल असे मेथीचे लाडू असतात, जास्त काही त्याला गरज नसते मेहनतीची, इझी लाडू बनला जातो. फक्त एवढंच आहे की लाडू बनवताना मिश्रण जेवढं गरम असेल ना तेवढे पटपट वळायला घ्यायचे. जर आपण पाक टाकला आणि थोडा वेळ थंड होऊ दिलं ना तर पटकन असे लाडू बांधले जात नाही, म्हणून या ठिकाणी गरम असल्यावरच लाडू आपण बांधायचे. तर सर्व लाडू या ठिकाणी मी बांधून घेतले आणि एवढ्या मिश्रणामध्ये साधारणतः माझे वीस लाडू बनून तयार झाले. आणि मी आकार छोटाच ठेवला आहे कारण की एकदम पौष्टिक असा हा लाडू असतो म्हणून जास्त मोठा खायचा नसतो. आणि किती छान असा आपला खुसखुशीत लाडू तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यात नक्कीच हा लाडू बनवून बघा. रेसिपी कशी वाटली नक्कीच जरूर कळवा मला. पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.